नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आपण पांढरकवडा शहरातील सुप्रसिद्ध ग्रीन दाल आज बनवणार आहे. त्यासाठी आपण दीड ऑनियन घेतलेला आहे. आपण याच्यात थोडंफार पालक घेतलेला आहे आणि एक टोमॅटो आहे. ग्रीन दाल करायचं असल्यामुळे आपण मिरची वापरणार आहोत. त्यामध्ये आपण जे तिखट आहे ते वापरणार नाही. धनिया आहे, ग्रीन धनिया, आणि हे पेस्ट आहे, ग ग हे लसूण अद्रकची पेस्ट आहे. आणि आपण हे onion hotel type onion cut केलेलं पाहू शकता तुम्ही. आणि मेन म्हणजे यामध्ये आपण जे दाल वापरणार आहे यामध्ये आपण सत्तर टक्के जे आहे सेवन्टी टक्के आपण बॉईल केलेलं आहे दाल. आणि याच्यामध्ये मेन म्हणजे आपण याला पालक वापरलेला आहे, पालक टाकून बॉईल केलेला आहे. आणि आपण याच्यानंतर आपण प्रोसिजर पाहूया. कढाई सेट करून घेतलेलं आहे मित्रांनो. आपण यामध्ये ऑइल वापरलेलं आहे, पहा तेल तापलेलं आहे. याच्यानंतर आपण करी लिव्स टाकूया सगळ्यात प्रथम. पाहू शकता किती खतरा आवाज येत आहे. तर आपण ऑनियन टाकणार आहे यामध्ये. ऑनियनला आपण लाल येतपर्यंत डीप फ्राय करून घेऊ. त्याच्यानंतर पाहू शकता तुम्ही यामध्ये आपण थोडे मोठे ऑनियन ठेवलेले आहे. याला डीप फ्राय करून घेऊ ऑनियनला प्रथम, नंतर आपण दुसरा आयटम टाकूया. पाहू शकता कांदा लाल झालेला आहे. त्याच्यानंतर आपण मिरच्या टाकूया. याला चांगलं परतून घेऊया आपण मिर मिरचीला. थोड्या वेळानंतर आपण याला याच्यामध्ये लसूण अद्रक पेस्ट टाकूया, जो आपण काढलेला आहे. याच्यानंतर आपण लसूण अद्रक पेस्ट टाकूया. आपण खोबरं टाकलेलं आहे त्याच्यामुळे असं फेस सोडत आहे. त्याच्यानंतर आपण टोमॅटो टाकूया. टोमॅटो टोमॅटो टाकलेला आहे आपण याच्यात, पाहू शकता. टोमॅटो हे सगळं परतून घ्यायचं छान. त्याच्यानंतर आपण पालक टाकूया. पालक टाकूया. यामध्ये आपण जे बॉईल केलेलं पालक आणि जे चिरलेलं पालक जे सोबत आहे ते पूर्ण मिक्स करूया.
आणि याला आपण छान असं परतून घेऊया. हे चांगला बॉईल झाल्यानंतर हे पूर्ण एकत्र एकजूट आल्यानंतर याच्यामध्ये आपण थोडं धनिया टाकूया, हरा धनिया. हे टाकल्यानंतर चांगलं याला तरी दहा मिनिट बॉईल केल्यानंतर, फ्राय केल्यानंतर याच्यामध्ये आपण दहा मिनिट झालेलं आहे, ते फ्राय झालेलं आहे सगळं आपलं मटेरियल. याच्यानंतर आपण याच्यात सर्वप्रथम थोडं धनिया पावडर टाकणार आहोत, पाहू शकता. आणि याच्यानंतर आपण मीठ टाकणार आहोत. याच्या याच्यात आपण जे तिखट आहे ते अवॉइड करणार आहोत, कारण की आपण दिल ग्रीन दाल फ्राय बनवणार आहोत त्याच्यासाठी. आणि थोडा जिरा मारून घेऊ वरून, बस. याच्यानंतर आपण जे आपण बॉईल केलं दाल आहे आपण याच्यात टाकूया. चला मिक्स करून घेऊया आपण. तडका पाहू शकता तुम्ही, काश्मीरी लाल मिरची, करी लिव्स आणि पाहू शकता तुम्ही Pandharkawada famous dal fry.